आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल. परभणी जिल्हा बियर बार संघटना यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन. महाराष्ट्र राज्य सरकारने बार व्यावसायिकांवर लादलेल्या अन्यायकारक कराबद्दल दिनांक 1 नोव्हेंबर 2024 पासून बारमध्ये विक्री होणाऱ्या मद्यावर असलेला 5% व्याट कर 10 टक्क्यावर नेला आणि परवाना नूतनीकरण शुल्क सन 2025 ते 26 साठी मद्यवाढ करून ती 15% केली असून ही वाढ अत्यंत अन्यायकारक असून एकीकडे जमिनीच्या आधारावर परवाना शुल्क आकारल्या जातील. चित्र असे की परभणी शहराला 4 लक्ष त्यावर शुल्क आहे, तर परभणीपासून 3 किलोमीटर अंतरावर हेच शुल्क केवळ 80,000 आहे. हे कसे चालेल? यात बदल होणे गरजेचे आहे. याच संदर्भात दिनांक 20 मार्च 2025ला एक दिवसाच्या राज्यव्यापी बंद Federation of Hotel and Restaurant असोसिएशनच्या महाराष्ट्र यांच्या संयुक्त सहकार्याने पुकारलेला एक दिवसीय बंद घेऊन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्य सरकारला निवेदनं पाठवण्यात आले आहेत. यावेळी परभणी जिल्हा बियर बार संघटना जिल्हा अध्यक्ष दिलीप माने, उपजिल्हाध्यक्ष अरुण भिसे, Federation of Hotel and Restaurant Association Maharashtra उपाध्यक्ष आनंद वाकळे यांच्यासह परभणी शहरातील सर्व बियर बार असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व हॉटेल चालक मालक मोठ्या संख्येने निवेदन देण्याकरता उपस्थित होते. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
करात वाढ केली आहे आणि जे दरवर्षी रिन्युअल फीस असते त्यामध्ये जवळपास 15% वाढ यावर्षी करण्यात आली. दरवर्षी 10% असते, मात्र यावर्षी अबकारी कर आणि परत लायसन्स फीसमध्ये 15% ची वाढ करण्यात आली. तर ती व दरवाढ आम्हाला बार असोसिएशनवाल्यांना मान्य नाहीये. त्यासाठी निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांना आणि दारूबंदी मुख्य दारूबंदीच्या मंत्र्यांना आणि विनंती करायला आलो की बाबा, आमचं जे वाढीव केलेलं आहे ते वाढीव कर रद्द करावं व जे पहिले जे होती तेच ठेवावं. या मागणीसाठी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना परभणी जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं निवेदन दिलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी हे निवेदन त्वरित पाठवतो म्हणून असं आश्वासन दिलं आहे.
मागणी बार असोसिएशनची फी वाढ झाली याच्याबद्दल तर थोडाफार रोष आहेच, परंतु हा जो 10% व्हॅट आहे हा बारवाल्यासाठी अत्यंत घातक असल्यासारखा आहे. कारण बारवाल्याला नोकर आहेत, वेटर आहेत, कोणाचे बार किरायाने आहेत आणि त्याच्यात परत हा 10% व्हॅट आणि हा 10% व्हॅट वाईन शॉपवाल्यांना नाहीये. त्यामुळे बारवाल्याचे धंदे एकदम साफ झालेले आहेत आणि ही सत्य परिस्थिती आहे. तरी हे गव्हर्नमेंटनी लक्षात घेऊन कमीत कमी हा आमची सगळ्या गव्हर्नमेंटला विनंती आहे की त्यांनी हा 10% तरी व्हॅट कमी करावा आणि जो हे 10% व्हॅट आहे का यांनी तो MRP मध्ये ऍड केला तरी आम्हाला चालेल, पण फर्स्ट पॉइंटला. परंतु आम्हाला बारला ती बॉटल विकल्याच्या नंतर ती फुटली तरी बी आम्हाला 40 रुपये त्या बारवर टॅक्स भरावा लागतो, विकली तरी भरावा लागतो. यामुळे सगळे बारवाले डबघाईला आलेले आहेत आणि यापुढील त्यांचं भविष्य फार अंधकारमय आहे. तरी शासनाला आमची सगळ्या बार असोसिएशन तर्फे विनंती आहे की त्यांनी 10% व्हॅट कमी करावा आणि सहकार्य करावा.
पूरे महाराष्ट्र के बार एसोसिएशन ने हमने आज पूरे बार, पूरे होटल बंद करके हमने टैक्स बढ़ावा का निषेध किया है. निषेध खाली एक दिन के लिए नहीं है. हम सब लोगों का आप संयम मत देखो, हम आपके पास सब रिक्वेस्ट लेके आए हैं कि आज होटल इंडस्ट्री को बचाने का काम प्रशासन का है. हमने आज के बंद में भी, आज हमारा से नुकसान नहीं है, हमारे पीछे इतने लाखों वेटर्स है, कामगार है. हम आगे बढ़ेंगे तो वो आगे बढ़ेंगे, ये धोरण हमारा है. हम शांततापूर्वक कलेक्टर साहब को हमने निवेदन दिया है, साहब ने आश्वासन दिया है, लेकिन हमारी सबकी तरफ से हमारी अपील है कि ये टैक्स जल्द से जल्द वापस लिए तो ही होटल इंडस्ट्री बचेंगी, नहीं तो हम बहुत बड़ा आंदोलन का रूप धारण करने को तैयार है.
आज दिन भर में आप लोग
आज दिन भर पूरा कंप्लीट दिन भर हमने बार बंद रखा है. वाइन शॉप वालों ने हमको पाठिंबा दिया है, उन्होंने भी, देशी वालों ने भी हमको पाठिंबा दिया है. सब लोग हमारे पीछे हैं. इवन हमारा पूरा कर्मचारी वर्ग भी हमको हमारे पीछे आने को तैयार है. पूरा महाराष्ट्र आज बंद है और आज के जो मुंबई की मीटिंग के बाद तय होगा कि आगे हमने क्या करना है, कहां तक जाना है.
आणि 15% दरवाढ हे काही योग्य नाही आहे. आणि त्याच्यात उईत सगळे धाब्यावर अवैध दारू विकून सगळे बारवाल्याची वाट लागलेली आहे. त्याच्यामुळं शासनाने यांचा विचार करावा, अवैध धंद्याचा विचार करावा. रस्त्यावर कुठं दारू पिते कोणी, कुठं रस्त्या गल्लीत पिते, बोळावर पिते, गाडीमध्ये पिते आणि त्याच्यामुळं अनेक प्रकार वाढतात. त्यांच्यामुळं बारला व्यवस्थित हे करून बारवाल्यांना सहकार्य करावे एवढी नम्र विनंती.